नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करतो. आज मी आपणासाठी मंदिरात का जावे, मंदिरात का जावे हा नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. अगदी प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीत परमेश्वर भक्ती ही जीवनाचा अविभाज्य भाग बनून राहिली आहे. अतिप्राचीन काळी लोक निसर्गाची, निसर्गामधील अनेक घटकांची, सूर्याची, चंद्राची पूजा करत असत. नंतरच्या काळामध्ये लोकांना निसर्गामध्ये एक अदृश्य शक्ती वास करते आहे अशी जाणीव व्हायला लागली. मग लोक त्या शक्तीला ईश्वर मानून साद घालू लागले व त्या शक्तीची पूजा करू लागले. जसजसा मानव प्राणी प्रगत व्हायला लागला तसतसे त्याला जाणवायला लागले की परमेश्वर मानवी रूपात धर्तीवर येतात व मानवी जीवनाच्या कल्याणाचा मार्ग दाखवतात. आपणा सर्वांना ज्ञातच आहे, मानवी रूपात प्रभू राम, भगवान श्रीकृष्ण, भगवान महावीर, भगवान गौतम बुद्ध, प्रभू येशू, महम्मद पैगंबर पृथ्वीवर अवतरले व त्यांनी मानवाला आत्मकल्याणाचा व जनकल्याणाचा मार्ग दाखविला. भगवंताच्या नामस्मरणात, त्यांच्या भक्तीत त्यांचा धावा केल्याने भक्ताचं ते कल्याण करतात हे मात्र नक्की. परमेश्वराचे खरे स्वरूप पूर्ण प्रकाशमय, निर्गुण व निराकार असते. निर्गुण निराकाराचे स्मरण करणे अवघड असते. सामान्य माणसाच्या मनात चांगली भावना निर्माण व्हावी, त्याचे मन एकाग्र व्हावे, जप तप करणे सोपे व्हावे असा विचार पुढे आल्यानंतर साधारण दुसऱ्या तिसऱ्या शतकात मानवाने मूर्तींची निर्मिती केली. निर्माण करत आलेल्या मूर्तींची मंदिरे निर्माण करून मंदिरात विधिपूर्वक प्राण प्रतिष्ठापना केली. अशा मूर्तींच्या मध्ये मानवाला भगवंताचे रूप दिसू लागले व तेव्हापासून तो मूर्तिपूजक बनला. पूर्वीचे साधुसंत जंगलात तपश्चर्या करत असत. आजकाल जंगले तोडली गेली आहेत, त्यामुळेच साधू संतांनाही मंदिरातच तपश्चर्या करावी लागत आहे. सामान्य माणसाने घरात स्वतःसाठी किचन, हॉल, बेडरूम व शौचालयही बनवले, पण प्रत्येक संकटाच्या वेळी ज्यांचा धावा करतो, स्वतःचे सतत रक्षण कर अशी विनंती करतो, अशा परम भगवंतासाठी मात्र माणसाने एखादं मोठं देवघर घरात बनवलेलं दिसत नाही. देवाला कुठेतरी एका कोपऱ्यात किंवा भिंतीवर स्थान देतो. अशा ठिकाणी परमेश्वराचे नामस्मरण करणे शक्य आहे का?
संत बहिणाबाई म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. अशा ओढाळ मनाला सावरणे गरजेचे असते. जसे की चौखूर उधळणाऱ्या घोड्याला आवरण्यासाठी त्याला लगाम घातला जातो, मुसमुसणाऱ्या बैलाला आवरण्यासाठी त्याला वेसण घातली जाते, दोन चाकी चार चाकी गाड्या, रेल्वे गाड्या यांना आवरण्यासाठी ब्रेक बसवले जातात. त्याचप्रमाणे प्रपंचाच्या बेडीत अडकलेल्या सुखदुःख व ताणतणावाचे ओझे घेऊन चौखूर उधळणाऱ्या मनालाही आवरण्यासाठी ब्रेक लावण्याची गरज असते. आणि हा ब्रेक म्हणजे ईश्वराची निस्सीम भक्ती. अशी भक्ती करण्यासाठी जेथे शांत प्रसन्न वातावरण असते तिथे सकारात्मक ऊर्जा, दिव्य लहरी असतात व नेहमी परमेश्वराचा वास असतो. अशा ठिकाणी ज्या परमेश्वराला आपण आपल्या घरामध्ये योग्य स्थान देऊ शकत नाही त्याला कायमस्वरूपी आपल्या मनात स्थान देण्यासाठी मंदिरात जाणे गरजेचे असते. थकल्या भागलेल्या जीवाचा मंदिरात प्रवेश होताच मन प्रसन्न होते. एक प्रकारच्या आनंदाच्या लहरी मनात निर्माण होतात. क्षणभर बाह्य जगाचा विसर पडतो. सकारात्मक ऊर्जा व दिव्य लहरीमध्ये नामस्मरणास बसल्यानंतर मनावरचं दडपण, मनातील भय, क्रोध, द्वेष, मत्सर, अहंकार नाहीसे होतात. हळूहळू मन नम्र, संयमी, शालीन, खंबीर बनते. मनात आत्मविश्वास निर्माण होऊन कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याची उर्मी निर्माण होते. मात्र यासाठी दररोज शुद्ध, पवित्र व निर्विकार मनाने मंदिरात येणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे भक्ती करत असताना कोणताही दिखाऊपणा, मनात अहंकार असता कामा नये. शिवाय आपण भक्ती करत असताना मंदिराची शांतता भंग पावणार नाही व आपल्यामुळे इतर भक्तांना कोणताही त्रास होणार नाही, त्यांचे मन विचलित होणार नाही याची काळजी घेणे खूप गरजेचे असते. परमेश्वर केवळ शुद्ध भक्तीचा भुकेला असतो. शुद्ध सात्विक भक्ती व कठोर परिश्रम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीवर परमेश्वर नेहमीच असतो. अशा भक्तावर लक्ष्मी देवता, सरस्वती देवता प्रसन्न होतात व त्यांच्या पदरात भरभरून दान टाकतात. काही वेळेला निर्विकार भक्ती व कठोर परिश्रम करूनही यश मिळत नसते. अशा वेळी मनशांती व संयम ढळू देता कामा नये. आपली भक्ती व प्रयत्न सुरूच ठेवावेत, कारण अशा वेळी परमेश्वर आपली परीक्षा घेत असतो. परमेश्वर आपली मनशांती, संयम ढवळून आपल्यामध्ये राग, द्वेष, अहंकार, क्रोध हे राक्षस पुन्हा निर्माण होतात का हेही पाहत असतो. जर तुम्ही त्याच्या परीक्षेत पास झालात तर तुम्हाला हवे ते साध्य करण्यासाठी परमेश्वर आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. निस्सीम भक्ती करत राहिलात तर हळूहळू पुण्यबंध निर्माण होऊन पापबंधांचा नाश व्हायला सुरुवात होते. आपल्याकडून सत्कार्य घडायला सुरुवात होते. तन व मन शुद्ध व सात्विक बनत जाते. चेहऱ्यावर हास्य, जिभेवर गोड व नम्र शब्द, मनात सकारात्मक विचार व वागण्यात सहजता व शालीनता आपोआप येते. आपली वाटचाल हळूहळू आत्मकल्याणाच्या दिशेने सुरू होते व आपण आत्मकल्याण करून घेण्यात यशस्वी होतो. भगवंताचे सतत चिंतन करा, भगवंताचे आभार माना. हे साध्य करण्यासाठी दररोज मंदिरात जावा. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. परमेश्वर आपला सर्वांचं भलं करो, आपलं कल्याण करो, आपल्याला नेहमी सुखी, आनंदी, समाधानी ठेवो, आपली भरभराट हो, हीच परमेश्वर चरणी नम्र प्रार्थना.